पती पत्नीच्या वादातून होणारे गुन्हे काही नवीन नाहीत. या प्रकारच्या घटना सातत्याने उघड होत असतात. गेल्या काही दिवसांमध्ये या प्रकरणात मोठी वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पत्नीने पतीची हत्या केल्याच्या घटना गेल्या काही दिवसांमध्ये उघड झाल्या आहेत. एका महिलेने पतीला मारण्यासाठी कट रचला होता. सर्व तयारी झाली होती, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. उत्तर प्रदेशातील बरेलीमधील ही घटना आहे. यामध्ये राजीव असे पतीचे नाव असून त्याला त्याच्या सासरच्यांनी ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, पण तो शेवटच्या क्षणी बचावला. राजीवच्या हत्येचा कथित कट त्याच्या पत्नी साधनानेच रचल्याचा आरोप आहे. साधनाने तिच्या पाच भावांची यासाठी मदत घेतली. भगवानदास, प्रेमराज, हरीश आणि लक्ष्मण अशी साधनाच्या भावांची नावे आहेत. त्यांनी काही गुंडांना सुपारी दिली. एकवीस जुलैच्या रात्री एकूण अकरा जणांनी राजीववर त्याच्या घरात हल्ला केला. त्यांनी त्याचे हात आणि दोन्ही पाय तोडले. त्याला जिवंत पुरण्याचा त्यांचा कट होता. त्यांनी त्याला सीबीगंज परिसरातील एका जंगलात नेले आणि त्याला पुरण्यासाठी खड्डा खोदला. पण नशिबाचा डाव वेगळाच होता. ते त्याला पुरण्याआधीच एक अनोळखी व्यक्ती तिथे पोहोचली. त्यामुळे आरोपींना त्यांचा कट अर्धवट सोडून पळून जावे लागले. राजीव तिथेच पडून होता. त्याची हाडे तुटली होती. त्याला मदतीसाठी ओरडताही येत नव्हते. पण त्या अनोळखी व्यक्तीने त्याला पाहिले आणि रुग्णवाहिकेला बोलावले. राजीवला एका खासगी रुग्णालयात नेण्यात आले. तो वाचला असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. राजीवच्या वडिलांनी नेत्राम यांनी आपली सून आणि तिच्या भावांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. त्यांनी त्यांच्या मुलाला ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केलाय. त्यांनी हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.